मी जानवी गजानन थेटे, राहणार तांदळी खुर्द, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी इथे येण्याचं कारण हेच की अकोल्यापासून हा अमरावती जिल्हा लांब तर पडतच होता. आता एखाद्या मुलीला जर घरातून बाहेर पाठवायचं म्हटलं तर आई वडील विचार करतातच की नाही की आपली एकटी मुलगी आहे, तिला बाहेर कसं पाठवावं आणि तेही दुसऱ्या जिल्ह्यात. पण माझ्या बाबांनी असा विचार नाही केला. कुठून तरी त्यांना या शिबिराचं पॅम्पलेट मिळालं आणि त्यांनी मला ते दाखवलं आणि मी म्हटलं, काही हरकत नाही जायची, पण खूप दूर आहे, मला करमणार नाही, तुम्हाला करमणार नाही. पप्पा म्हणलं, तिथं करमायची गोष्ट नाही, तिथं आपल्याला फक्त शिकायसाठी जायचं आहे. पण माझं मनच नव्हतं इथे यायचं. पण काय झालं, मी काहीच विचार केला नाही. आणि जेव्हा माझ्या पप्पांनी म्हटलं, मी म्हटलं मला कुठं जायचं हे तर सांगा. फक्त त्यांनी मला एवढंच सांगितलं, तुला गुरुदेव संस्कार शिबिरमध्ये जायचं आहे, तेही अमरावती. मी म्हटलं, आता एवढ्या दूर मी कशी जाऊ? तर कशी जाऊ, मी सोडून देतो तुला. आणि नंतर त्यांनी मला पॅम्पलेट दाखवलं. म्हटलं कुठं आहे, काय त्याची व्यवस्था काय, मला काहीच माहित नाही. पण माझ्या बाबांनी मला एक शब्दही सांगितला नाही या शिबिराबद्दल. फक्त त्यांनी मला परमेश्वरी ताईकडून फक्त परमेश्वरी ताईचा युट्यूबवर एक व्हिडिओ दाखवला बस. आणि माझ्या मनात जिद्द पेटली की मला या शिबिरात जायचं म्हणजेच जायचं, कारण मला परमेश्वरी ताईकडून काहीतरी ऊर्जा, काहीतरी प्रेरणा मिळत होती, म्हणून मी इथे शिबिरात आले. मी हे बघितलं नाही की इथे व्यवस्था कशी आहे, हे बघितलं नाही की इथे राहायला काय, इथे व्यवस्था आहे की नाही, पण तसं काहीच नाही. पण मी जेव्हा परमेश्वरी ताईचा एक व्हिडिओ बघितला, त्यावरून मला काहीतरी एक नवीन प्रेरणा मिळाली की नाही, मला जायचं आहे आणि नवीन मला काहीतरी यापासून प्रेरणा मिळेल. तसेच आपण घरी असतो विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला असं मार्गदर्शन मिळालं असतं का? कोण कोण तुम्हाला रोज नवीन नवीन मार्गदर्शन केलं असतं का? नाही. तरी वेगवेगळे सर इथे येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात आणि या मार्गदर्शन फक्त शिबिरापुरतं मर्यादित ठेवू नका. आता आपण घरी जातो, आता किती मार्गदर्शक आले, इथे किती मार्गदर्शन करून गेले, तर त्यांचे विचार आपण अंगीकृत करून घ्या, फक्त शिबिरापुरते मर्यादित ठेवू नका, असं मला सांगायचं आहे. आणि मी इथे आली तर इथे नवीन नवीन शिकली गोष्ट, ध्यान, एकाग्रता, सातत्य हे रोज रोज मार्गदर्शनातून शिकत होती मी. कारण घरी 5 मिनिटं सुद्धा आपण एका जागी बसतो का? खरं खरं सांगा, जेवायला जरी बसलो तरी इकडे हात, तिकडे हात, इकडे पाय, तिकडे पाय, त्याला मम्मी म्हणते अरे झोपून जाऊ नाही इथं. म्हणजे आपण 5 मिनिटं सुद्धा जेवणासाठी सुद्धा स्थिर बसत नाही. पण इथे मात्र अर्ध्या अर्ध्या तासाचं, 10-15 मिनिटाचं मार्गदर्शन होतं, तर त्या मार्गदर्शनातून आपल्याला एकाग्रता आणि आपण बसतोय हे खूप महत्वाचं आहे. तसंच आता तुम्ही खरं खरं सांगा, इकडे लक्ष द्या, लक्ष आहे का? आहे ना? घरी कोणाला जायचं आहे? हात वर करा. कोणा कोणाला घरी जायचं आहे? तसे जावंच लागणार आहे म्हणा, मम्मी पप्पा आले तुमचे घेऊन जाणार असतात तुम्हाला. पण कोणाची इथे खरी राहायची इच्छा आहे अजून? माझी. कारण पहिले 1-2 दिवस मला करमलं नाही, कारण मी एवढ्या दूर इथं आली. 1-2 दिवस कसं मी पहिल्या दिवशी आली तर हे कार्यक्रम झाले लाठीकाठी झाली नाही, तलवार झाली. पहिल्या दिवशी, कारण खूप उशीर झाला होता. फक्त आपलं ध्यान झालं आणि आपण फक्त जेवायला बसलो, बाकी काहीच केलं नाही. आपण फक्त आलो त्या दिवशी, फक्त जेवण केलं बस, बाकी काहीच केलं नाही. पण त्या दिवशी करमलं नाही, कारण एवढ्या दूर आपण आई बाबाला सोडून कधी राहिलाच नाही. इथं कोण आहे की ज्याने आधी शिबिरं केले? खूप कमी विद्यार्थी आहेत. पण पहिलं शिबिर कोणाकोणाचं त्यांनी हात वर करा. पहिलं शिबिर आहे, पण तुम्हाला पहिल्या दिवशी करमलं का? नाही. पहिल्या दिवशी रडत होते एक दोन दिवस. म्हणजे कोण्या विद्यार्थ्याचा लाड होत होता किंवा कोण्या विद्यार्थ्याची नवल वाटत होती की जो विद्यार्थी रडला नाही त्याची. असं नाही की कोणी मार्गदर्शन घेतलं किंवा उत्तरं दिली, मार्गदर्शक जे शिकवून गेले त्यांची उत्तरं दिली त्याची तर कौतुक झालं, पण जास्त कौतुक झालं की तो रडला नाही या गोष्टीवर त्याचं खूप कौतुक झालं. म्हणजे प्रत्येक सर विद्यार्थी बघा तो रडला नाही, तुम्ही पण रडायचं नाही. जसे आमचे सर आहेत तर त्यांच्याकडून अनेक मार्गदर्शन मिळालं मला. कारण तुम्हाला घरी असं कोणी शिकवलं नसतं, बरोबर की नाही? घरी तुम्ही ध्यान केलं असतं का? तुमची एकाग्रता वाढली असती का? तुमचं सातत्य वाढलं असतं का? नाही. तर इथून आपल्याला नवीन नवीन प्रेरणा मिळतात. म्हणून तुम्ही नेहमी शिबिरं करत राहा. पुढच्या वर्षी कोण कोण येईल बरं इथं? नक्की येता? नाव घ्यायचे का तुमचे की पुढच्या वर्षी येता की नाही म्हणून? नक्की येता? सतत 3 वर्ष, 3 ते 4 वर्ष शिबिर करा तुम्ही नेहमी, म्हणजे नक्की तुम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व तुमचं घडवाल असं मला वाटतं. आणि मी सुद्धा 5-6 वर्ष या शिबिरात येणारच आहे. म्हणजे जोपर्यंत हे शिबिर आहे तोपर्यंत मी हे शिबिर करेल असं मला वाटतं. कारण इथे नवीन नवीन ऊर्जा, नवीन नवीन प्रेरणा मिळत राहतात. तसेच सर मॅडम, आता मला मी सांगते की मला आई वडिलांची आठवण आली नाही. मी आई वडिलांच्या आठवणीसाठी अजूनही रडली नाही, कारण इथं आई वडिलांची आठवण सांगण्यासारखं काहीच नाहीये. आपली जर बहिणीची आठवण आली तर परमेश्वरी दिदी आहे, अष्टमी ताई आहे. आईची आठवण आली की मॅडम आहे, वडिलांची आठवण आली की सर आहे. मग आई वडील कशाला पाहिजे? ते आई वडिलांचा सगळ्यात मोठी जर गोष्ट आम्ही इथे कुठे शिकलो होतो ते म्हणजे त्याग. आपण दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा त्याग नाही केला, खाण्याचा त्याग नाही केला, नाश्त्याचा त्याग नाही केला, मस्ती करायचा त्याग नाही केला, मोबाईल पाहायचा, मोबाईल घेतला की त्या कोपऱ्यात जातात ते बोलायसाठी आईसोबत. तेवढाच मोबाईल हातात भेटते म्हणजे शांती भेटत होती की मोबाईल आपल्या हातात आला. एक मुलं मी सांगते, खरा खरा अनुभव सांगते. त्या दिवशी एक मुलगा मोबाईल घेऊन तिकडे मागं गेला, आईसोबत बोलत होता, आई उद्या येते ना तू. आता तुम्हीच सांगा, मी ते नाही करण्यासारखं काय आहे त्याला? सगळ्यात जास्त सरनं त्याची काळजी घेतली. अनेक मुलांना चारून दिलं, भरवून दिलं सरांनी. घरी काय असते म्हणजे तो जेवण करते, आई वडिलांचं लक्ष असते, पण मात्र शिक्षकही त्याच्याकडे तसंच लक्ष देतात. इथं आता कोणाला वाटत असेल माझा मुलगा जेवला असेल की नाही, माझ्या मुली जेवली असेल की नाही, ती मस्ती करत असेल का, तिला आठवण येत असेल का, ती रडत असेल का, ही गोष्ट साहजिक आहे आई वडिलांना. कारण त्यांना माहित असते की आपला मुलगा आपल्याला सोडून कधीच राहिला नाही माझा रावाला. पण तुम्ही बिनधास्त पालकांना काळजी करू नका, कारण सगळे ते मस्ती करतात. मस्ती केल्याने कोणाला करमण्याची गोष्ट नाही, नाही करमण्याची. तर सांगते, तो मुलगा तिकडे गेला मागे, ताईचा मोबाईल घेतला होता त्याने. मग मी लक्ष ठेवायला गेली की कुठं जाते म्हणून मोबाईल घेऊन काय काय बोलते हा. कारण त्याने खूप त्रास दिला, एवढा त्रास दिला, सगळ्यात जास्त त्या मुलाने त्रास दिला. त्याचं नाव सांगत नाही मी, आता तो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कोण आहे तर. तर तो मुलगा मोबाईल घेऊन गेला कुठं चुलीजवळ. नेमका नुकताच स्वयंपाक झाला, तो मस्त चुलीजवळ. विद्यार्थी जेवण करत होते, त्याचं जेवण झालं, तो गेला मागे ताईचा मोबाईल घेऊन. ताई काय म्हणत होती, माझा मोबाईल पटकन घेऊन ये म्हणे, हा काही छोटा मोठा बोलत नाही, हा खूप सारी लिस्ट उघडते म्हणे त्याच्या आईच्या मोबाईल. मी गेली तर तो चालला चालला झाडाखाली, झाडाजवळ, त्या गॅस जवळ, गॅस जवळ. म्हटलं, अरे चुलीत बसला का आता बोलायसाठी फोनवर? असं असं बोलते बारीक बारीक, असं कानाला मोबाईल लावते, तसा हात लावते, कोण ऐकून नाही गेलं पाहिजे म्हणून. मी त्याच्या जवळ जवळ, मी जवळ गेले की तो दूर, मी जवळ गेले की तो दूर, असा करत होता तो. पण आता करमतंय का त्याला? सांगा बरं, करमतंय का? थांबतो मी ना 2 दिवस टीचरच्या घरी. बरं, काही हरकत नाही, असो. पण आपण हे लक्षात घ्या की आपण शिबिरात शिकण्यासाठी येतो, तिथं करमण्यासारखं नाही, करमण्यासारखं काहीच नाही. पण इथं करमतं, नवीन नवीन विषय शिकायला मिळतात. लाठी काठी मिळते, तलवार मिळते, दांडपट्टा मिळते, कराटे मिळते. तुम्हाला कोणी कोणी शिकवलं असतं का? बऱ्याच जणांना तर फिरवता हातही पकडता येत नाही की ते कसं पकडतात म्हणून. मग सर्वांनी शिबिरं करा, नवीन नवीन सरांचे मार्गदर्शन घ्या, एवढाच आशावाद व्यक्त करतो. आणि सरांनी जे मार्गदर्शन केलं आपल्याला अनमोल, की उठल्याबरोबर ध्यान प्रार्थना करा, संध्याकाळी प्रार्थना करा, आई वडिलांचे आशीर्वाद घ्या, गुरुजनांचा आदर करा, आई वडिलांचा आदर करा. परमेश्वरी ताईने सुद्धा कीर्तनात तेच सांगितलं की आपल्या आई वडिलांचा आदर करा. एवढं फक्त त्या कीर्तनातून तुम्ही बोध घ्या. धन्यवाद.